नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी Kavya Kolaki. मी 5 वर्षाची आहे. मी इचलकरंजीची आहे. माझ्या घरात मी आणि आई बाबा राहतो. मी एक मराठी पिक्चरमध्ये काम केलेलं आहे. माझ्या इंस्टाग्राममध्ये 36,000 फॉलोअर्स आहेत. मला मलखांब आणि स्विमिंग करायला खूप आवडतं. Thank you.
नमस्कार मंडळी, मी श्रुती अजय मांगलेकर. मी सध्या 12वीमध्ये शिकत आहे. मी सुद्धा मलखांबमध्ये स्टेट लेवलची प्लेअर आहे. माझ्या फॅमिलीमध्ये मी, आई, बाबा आणि भाऊ असतो. आमच्या दोघींचं रिलेशन माऊबाचीच आहे, पण आम्ही ॲक्टमध्ये मायलेकी आहोत. समाजातील परंपरा आणि ती याविषयी आम्ही ॲक्ट करणार आहोत. समाजातील असलेल्या अनेक परंपरा, त्यातली एक परंपरा म्हणजे बालविवाह. यावरच आता आम्ही सादरीकरण करणार आहोत. धन्यवाद.
आई बाबा, मी शाळेत पहिली आले. आई, कुठे आहेस तू?
आज आपल्या प्राचीला पाहायला पाहुणे मंडळी येणार आहेत. जा, तयारीला लागा.
अहो, पण किती लहान आहे ती.
बाई माणसांना जेवढं सांगितलं जातं तेवढंच करावं. निघा.
ऐकलंस ना बाबा काय म्हणाले? मी नाही जाणार तुम्हाला सोडून. समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही. तू नसशील ना सासरी माया करायला. मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे. कसं सांगू, कसं शिकवू तुला?
भावनेची तोरणे वेदनेच्या संपली सारी दुरी.
कृपया नोंद घ्यावी, सरकारी आदेशानुसार बालविवाह करण्यास सक्त मनाई आहे. असे आढळल्यास त्यावर गुन्हा दाखल केला जाईल.
Ichalkaranji festival.